हे जे घरच्यांमुळं मला नाचायला नाही भेटलं.
करायचं का नाही व्हिडिओ मला सांगे.
नको करू, माझं काय जात नाही.
जाऊन दे, सोड.
तुला खरं सांगायला नको ना तुला.
आमचे लग्न तुम्हाला म्हणायला गेलं ना, लग्न कमी आणि भांडणं जास्त. काय सांगा.
जाऊन द्या असं आणि तसं, त्यांची बडबड मागून चालूच झाली. मग मला अजूनच जास्त राग आला. मग मी आले, ह्याच्यावरच चिडचिड केली आणि मी तिथं गॉगल फेकला आणि म्हणलं की नाही का, सोड, मला काय फोटो बिटो नाही काढायचे, मला डायरेक्ट जाऊन द्या आतमध्ये, असं तसं. तर माझ्या मम्मीसोबत माझं बोलणं चालू झालं होतं. पण कसं आहे, मी माझ्या मम्मीची फुल परमिशन होती, पण मी माझ्या मम्मीकडनं लग्नासाठी पैसे नाही घेतले, कारण की आमचं लव्ह लव्ह मॅरेज झालं आहे.
परत पैशाचा विषय मध्ये आला.
मग काय?
पैशाचा विषय काय, कसं लग्न पार पडलं ते सांगायचं आपल्याला.
मग तेच सांगते ना की लग्न फक्त तुझ्याकडच्या साईडनी नाही गेले, दोघांनी मिळून लग्न केले, हे पण सांगणं खूप गरजेचं आहे ब्लॉगमध्ये.
पैसे पैसे 10 वेळा पैसे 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 का?
हे गायज, नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? Payal&PratikVlogsमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. तर गाईज, <laughs> हा, खूप दिवसानंतर लव्ह स्टोरीचं पार्ट आम्ही शूट करतोय आज.
खूप दिवसानंतर, 2 महिन्यानंतर.
पूर्ण 2 महिने झाले आम्ही लास्ट ब्लॉग टाकलेला. तर आज म्हटलं की आज वेळ आहे प्रतीकला मेन, कारण की याला वेळ नसतो.
इथं बघायचं आहे ग्रीन ॲकर.
<laughs> तर लव्ह स्टोरीच्या एंड पार्टला सुरुवात करूया. सहावा पार्ट आहे ना हा?
लास्ट पार्ट, एकदम फायनल पार्ट.
येस.
आमची Love Story इथंच सक्सेसफुल झाली.
नाही. हा, मला वाटलं काय तू काय एंड बोलतोय का Love Story.
तुला मनात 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 पाप जाऊन दे.
<laughs>
आजकालच्या पोरीचं काय बोलायचं. मी काय म्हण, सक्सेसफुल झाली. हे एंडच करायची होती, तर काय करायचं, जाऊन दे आता. तर आता सुरुवात करूया आपण सुरुवातीपासून. तुम्हाला जसं की आम्ही सांगितलं जर्नी लव्ह स्टोरीची, कसं एंगेज झालं, कशी ओळख झाली, कोणी कोणाला प्रपोज केला आणि कशी काय काय पायाला सगळं झेलावं लागलं, मला झेलावं लागलं पायाला 10 वर्ष, ते सगळं तुम्हाला सांगितलं आहे. नाही सांगितलं तो सांगितलं नाही, आता हे झेलावंच लागतंय.
नाही, सांग ना, सांग सांग.
आता आमची ॲनिव्हर्सरी झाली, त्याचा तुम्ही ब्लॉग बघितला असेल, पहिली ॲनिव्हर्सरी. आणि
आम्ही पहिली अॅनिव्हर्सरी एकदम साधी केली, सिम्पल. फक्त आम्ही फॅमिलीसोबत जेवायला गेलतो. मला असं वाटलं होतं प्रतीक मला सरप्राईज देईल,
टॅटो काढलाय मी इथं, दिसणार नाही तुम्हाला.
कुठेतरी कुठेतरी आम्ही लांब फिरायला जाईल.
बघा इथे बघा, दिसतं का? हे बघा पायल दिसलं का? हां, पांढरे तुम्हाला दिसणार नाही, हे पायल प्रेमाने बघते बघ, दिसलं तुला पायल?
हा खूप दिसलं दिसलं, मला दिसला.
हां, ते तिच्या प्रेमाला दिसतं फक्त बघा.
ते फक्त माझ्या डोळ्यांनाच दिसणार आहे. ह्यानी जो टॅटू काढलाय तो.
कारण मला आवडत नाही टॅटो वगैरे काढायला.
हा अनरोमॅन्टिक आहे, तर अशा रोमॅन्टिक गोष्टी हा करत नाही.
चल आता 2 मिनिटं झालेले.
अनरोमॅन्टिक आहे हा.
<laughs> बोला.
तर सगळं तुम्ही बघितले. आता शेवटचा आमचं लग्न कसं पार पडलं हे सांगू.
ठरलं कसं?
ठरलं तर सांगितलं मागच्या व्लॉगमध्ये कसं ठरलं, सांगितलं, सगळं सांगून आलेलं आहे.
हम्म.
बघता आम्हाला एकदम क्लोजर नाही दिला आला की बस संपवता आला नाही आम्हाला तो पार्ट, त्यामुळे ह्या पार्टमध्ये आम्ही सगळं संपवून टाकणार. आणि हा पार्ट संपल्यावर आम्ही घेणार आहे Q&A section.
हम्म.
तुमचे काय प्रश्न असतील सगळे आम्ही एक पोस्ट टाकू आणि पोस्ट टाकल्यानंतर ते मी प्रश्न विचारा, त्यावर एक स्पेशल व्लॉग येईल.
येस.
तुमचे खूप प्रश्न असतात जे आम्ही प्रत्येक व्लॉगमध्ये उत्तर नाही देऊ शकत, कमेंटमध्ये देतो आम्ही प्रत्येक आणि प्रत्येक कमेंटला आम्ही रिप्लाय देतो. कोणाची बारीक जरी कमेंट असली तरी आम्ही त्याचा रिप्लाय देतो, म्हणजे देतोच.
हम्म. येस.
तर कमेंट करत राहा तुम्ही. अजून काय कोणी कोणी लाईक केलं असेल त्यांनी लाईक करा, लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, कारण आपले मागच्या 15 दिवसात मायनसला गेले सबस्क्रायबर. लोक लगेच अनसबस्क्राईब सबस्क्राईब करतात आम्ही ॲक्टिव्ह नसलो म्हणून.
पण आम्ही ऍक्टिव्ह असतो, तुम्ही का करता?
नव्हतो आठवडाभर नव्हतो, त्यामुळे लगेच 50 एक सबस्क्रायबर कमी झाले.
हा यार, आठवडाभर नव्हतो.
तर अनसबस्क्राईब करू नका तुम्ही, तुम्हाला काय भेटणार आहे अनसबस्क्राईब करून. तर करा सबस्क्राईब प्लीज सगळ्यांनी. आणि आम्ही आता सुरुवात करतो आमची लग्नाची तयारीपासून. जसं की तुम्हाला सांगितलं की पायलची मम्मी राजी झाली नंतर, की नंतर ते पायलच्या मम्मीने आम्हाला बोलवलं. अधिकचा महिना होता तेव्हा.
हा, अधिकचा महिना चालू होता ना. मी सांगते काय झालं. तर मम्मी पण राजी झाली, मम्मीला पण प्रतीकचा स्वभाव कळला आणि अधिकचा महिना चालू होता.
नव्हता काळ तोपर्यंत स्वभाव.
म्हणजे मी सांगितलेलं ना मम्मीला.
नाही लाज होता मम्मी तिचा, नाही लाज जाऊन दे तुझ्या मम्मीचा
कुणाचा? हा ना, मी ऐकतच नव्हते ना मम्मीचं.
नाही लाज.
का नाही ऐकलं मी मम्मीचं? का नाही ऐकलं?
मी पण तोच प्रश्न विचारतो त्याला.
<laughs> मी मी <laughs>
तू माझ्या मनात कसं बोलतीस? माझ्या मनात लगेच ओळखते पाहिजे. का का का
कारण आपलं लव आहे ना. आमचे 100 गुण मिळतात, 100 36 असतात ना, पण आमचे 100 मिळतात.
काय मिळतात?
<laughs> अपनी अपनी जोडी.
रोज मी झोपताना देवाला विचारतो, देवा काय आज मी चूक केली होती, काय काय
लय बोलू नको काय, ब्लॉग संपल्यावर दाखवन मग मी तुला.
बघ काय ही खरी रियालिटी ना, कॅमेरा बंद झाली असते ती तुम्हाला माहीत नाही.
असं काय नाही, कॅमेरा चालू आहे तरी पण मी बोलू शकते.
पायल दिदी असं, पायल दिदी तसं, पायल येणं पायल ते नाही माहिती तुम्हाला, तुम्हाला नाही माहिती.
मी तुमच्यासमोर पण बोलू शकते, पण तुमच्यासमोर मला हे जी इज्जत ठेवायची आहे.
चार साबत घालू देत तरी पण
हो, घालवणार मी, बायको आहे तुझी.
हा बाय जाऊन दे. राग मला किती राग आला होता, मी ना तोडलं ते जहाजाचं. जाऊन द्या आता. तर सुरुवात करू, टाइम बसले झाला तर लोक शिवाय घालतील, काय बोर करायला लागलं ते. आम्ही उगाच ब्लॉग बघायला चला.
मी सांगते थांब. अधिकचा महिना चालू होता ना, मग मम्मीने आम्हाला घरी बोलवलं. मग मस्तपैकी आम्हाला जेवण बनवलं, मस्त पंचपक्वान होते जेवायला. पंचपक्वानच आहे, खाऊन तर खाऊन
पंचपक्वान म्हणजे वेगळी असतं सगळे. वशामध्ये काय पंचपक्वान काय
असतात, भरपूर व्हरायटीजचे असतात. पंचपक्वान नॉनव्हेज जेवण होतं काही तर.
तू गप्पा बसा.
तर चल पटपट बोल चल.
हा, तर मग आहे ना काय झालं, मम्मीने आम्हाला घरी जेवायला बोलवलं, आम्ही गेलो. मग मम्मीनी ह्याच्याशी नाही का तेव्हाच मम्मी पहिल्यांदा भेटली ह्याला, है ना रे, पहिल्यांदाच भेटली ना. मग प्रतीकशी बोलली असं तसं काय कसं लग्न करायचंय, कशा पद्धतीत करायचंय. आता आमची पद्धत वेगळी असती, <laughs> मी मराठा आणि हा बौद्ध, तर आता दोघांची पण पद्धत वेगवेगळी आहे. तर कोणत्या कास्टमध्ये लग्न करायचं? तर मी मम्मीला, मी तर लय वैतागली होते इतक्या वर्ष. गाईज काय बोलू आता, स्पेस फुल झालं होतं मोबाईलमधला, आता रिकामा केलाय मोबाईल जरा आणि आता परत चालू करतोय. तर तू सांग, चल आता मी नाही सांगत, तू सांग ना आता, सांग सांग, आठवते तुला सगळं, मला माहित.
सांग की, बोल की तू, मला नाही आठवत एवढं काय. तर अधिकच्या महिन्यात जेवायला बोलवलं होतं पायलच्या मम्मीने, तर तिथे आम्ही जेवण वगैरे केलं. ते पायलच्या मम्मीने बेसलाईट केलं. ते व्लॉग आहेत सगळे, तुम्ही व्लॉग बघितले असतील ते. तोपर्यंत मग आम्ही हॉल वगैरे सगळं बुक करून ठेवलं होतं. सगळीकडे आम्ही पैसे वगैरे देऊन ठेवलं होतं. आम्ही नाही का त्याच्या आधी देऊन ठेवलं होतं की बाबा पायलची म्हणजे परमिशन नाही वगैरे नाही म्हणून आम्ही आमचं कार्यक्रम लग्नाची तारीख वगैरे ठरवायला सुरुवात केली होती. आणि हॉल वगैरे आपल्या हळूहळू सगळं तयारीसाठी लागलो होतो. तर त्यानंतर मग मम्मीचं सगळं पायलचं बोलणं चालू झालं, ते तुम्ही सगळं बघितलेलं आहे. म्हणजे जत्रा होईल तर माझ्या म्हणून तू पण बोल.
<laughs> हा, तोपर्यंत माझ्या मम्मीसोबत माझं बोलणं चालू झालं होतं. पण कसं आहे, मी माझ्या मम्मीची फुल परमिशन होती, पण मी माझ्या मम्मीकडनं लग्नासाठी पैसे नाही घेतले, कारण की आमचं लव्ह मॅरेज झालंय.
परत पैशाचा विषय मध्ये आला.
मग काय,
पैशाचा विषय काय, कसं लग्न पार पडलं ते सांगायचं आपल्याला.
मग तेच सांगते ना की लग्न फक्त तुझ्याकडच्या साईडनी नाही गेले, दोघांनी मिळून लग्न केले, हे पण सांगणं खूप गरजेचं आहे ब्लॉगमध्ये.
पैसे पैसे द्या, पैसे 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 का
लोकांना असं वाटतं ना की मी तुझ्याकडे राहिले म्हणून तुम्हीच लग्न लावून दिलं, तरी पण गैरसमज होतो ना माणसाला.
असं कोण म्हणले आतापर्यंत काय म्हणजे कसं तरी पण.
भेंगू काय चालले भेंगू? <clears throat> बोल मग काय बोलायचं.
तर <clears throat> सगळे आम्ही तयारी वगैरे केलेली, सगळं झालं आमचं. तर फायनली लग्नाची तारीख जवळ आली. आमचं सगळं केळवण वगैरे सगळं तुम्ही ब्लॉग बघू शकता, सगळे ब्लॉग आहेत. तर आमची हळद लग्नापेक्षा आमची हळद एकदम छान झाली, एकदम भारी हळद झाली. काय म्हणते?
दारातच झालते आमच्या हळद.
त्यावेळी पण कसं चालू होतं की पायलचं जीव अडकला होता, मी माझ्या घरी हळद करते नाही का, मग माझी मम्मी तिकडं नाही का, तिकडं काही नसणार कार्यक्रम, तिकडं हळद करते. आणि तिकडं आमचं सगळं झालं होतं तयार. मम्मी म्हणाला अरे पायल म्हणलं त्यांना तिकडं बोलूयात आपण, ते इथे एकत्र हळद करूयात, एकत्र हळद केली तरच मजा म्हणलं. नंतर तो तिकडं करणार, थोड्या लोक 10 लोकांसाठी तिकडे वेगळे हळद करणार, मग इकडे वेगळं करणार, म्हणून त्या 10 लोकांनाच तिकडे बोलू असं ठरलं. मग पाहिलं पण त्या गोष्टीसाठी कसं आलं मला चूक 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 जा हात जाऊन.
चिमण्या आहेत त्या.
<laughs> असं ऐकणार आहे का त्या चिमण्या?
हे शेजारच्या चिमण्या आहेत, ते ओरडतात मरणाच्या.
हो, पाळल्या त्यांना.
बोल.
बोल ना आता.
काय बोलू आता मी?
तुलाच माहिती.
हां, मग हळदीचा आमचा कार्यक्रम एकदम, तुम्ही ब्लॉग बघा. हळदीचा आमचा सेपरेट ब्लॉग आहेत सगळे. मी इथं काय फुटेज टाकणार नाही, कारण आमची प्रत्येक लग्नाच्या प्रत्येक मुवमेंटचा प्रत्येक ह्याचा ब्लॉग आहे.
ब्लॉग आहे.
आम्ही स्पेशली लग्नासाठी एक व्हिडिओग्राफर ठेवला होता आमचे ब्लॉग काढण्यासाठी. ते तुम्ही बघावं म्हणून, तर ते तुम्ही बघा जाऊन.
आम्ही ते सगळं सागरला सांगितलं होतं की बाबा आम्हाला लग्नात व्लॉग वगैरे करायला जमणार नाही, त्याच्यामुळे तूच बघ व्लॉगिंगचं पण, असं सगळं त्याला सांगितलं होतं आम्ही.
हळद छान पार पडली आहे एकदम मस्तपैकी. सगळ्या लग्नापेक्षा भारी आमची हळद झाली असं मी म्हणणार.
हळद झाली.
सगळ्यांना आमची हळद आवडली एकदम मस्तपैकी. आमचे फोटो वगैरे सगळं तुम्ही बघा मस्तपैकी.
फोटोज तर लय भारी आले त्या हळदीचे.
आधीचे. तर मग हळदीनंतर दुसऱ्या दिवशी एक दिवस आमचा गॅप होता लग्नाच्यामध्ये. 8 तारखेला हळद होती, 9 तारखेला आराम दिवस होता, एकदम रेस्ट, एकदम आराम करा, कारण हळदीनंतर लोक जमतात भरपूर.
आराम. <laughs>
दुसऱ्या दिवशी लगेच लग्न म्हणल्यावर लय हेडेक होतो, त्यामुळं आराम ठेवला. नंतर नंतर लग्नाचा दिवस, लग्नाच्या दिवशी पण सगळं आमच्या प्लॅनिंगनुसार होतं. प्रत्येक गोष्टी आमच्या प्लॅनिंगनुसार होती. बाबा घरातनं निघायचं, निघण्यानंतर कुठं जायचं, कसं जायचं, काय करायचं, सगळं प्लॅनिंगनुसार होतं. सगळं एकदम व्यवस्थित चालू होतं. तर आला लग्नाचा दिवस. आमचे लग्न तुम्हाला म्हणायला गेलं ना, लग्न कमी आणि भांडणं जास्त. काय सांगायचं, आमच्या लग्नात नुसती याच्या संगत भांडणं, ते ते संगत भांडणं.
भांडणच भांडणं.
काय बोलायचं आणि
आम्ही लग्नात एंट्री केली ना, त्याच्यानंतर मी जास्त चिडले प्रतीकवरती. गॉगल फेकला सगळं इकडं. आणि
पहिली पायने चिडचिड केली, सुरुवात तिथून झाली, ते झालं.
मी चिडचिड का केली ते सांगते मी तुम्हाला.
पायने पार जाऊन चिडचिड केली, सगळं फेकून दिलं, हे केलं, ते केलं.
का केली ते सांगते ना, थांब ना. काय झालं, आम्हाला एंट्री करायची होती आतमध्ये आणि माझे घरचे टायमिंगवर नव्हते आले, त्यांचं आवरून नव्हतं झालं.
प्रॉब्लेम काय होता? मेन प्रॉब्लेम होता, प्रॉब्लेम याचा होता की दोन सेम कास्ट नाही आहेत. पहिली गोष्ट, आमच्याकडे काय असतं ते त्यांच्या लोकांना काय माहीत नव्हतं, त्यांच्याकडे काय असतं ते आमच्या लोकांना माहीत नव्हतं. ह्या गोष्टीमुळं काय आलं, नवरदेव मंडपात आला आणि तिथं ववळायला कोणच नव्हतं, त्यामुळं ते हां
म्हणजे होते पण कसं ते आतमध्ये होते आणि त्यांना मी आधी फोन नव्हता केला.
त्यांचे ते आवरत होते, ते आमच्या आधी पोचले, त्यांचे ते आवरत होते.
हा.
तर ते नाही का एक प्रकारे म्हणले गेलं तर तिथं जरा मिसअंडरस्टँडिंग झाली की बाबा ओवाळायला कोण आलं नाही, नवरदेव ओवाळायला, आणि त्यावर पाहिजे आले आणि त्या झाले पाहिजे घरातून समोरचे आले लोक.
नाही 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 नाही, काय झालं मी सांगते. तर ना साक्षी हे लोक तिथं आले नाही ओवाळायला नाही का माझ्या बहिणी, ते त्यांना लेट झालं थोडंसं यायला. आणि मग माझी झाली चिडचिड की तुम्ही का नाही लवकर टाइमवरती आले.
आणि नाही तिचे म्हणजे समोर आले आणि त्यांचं आवरलेलं नव्हतं, पहिली गोष्ट कोणाचंच आवरलेलं नव्हतं.
हा, आणि त्यांचं आवरलेलं पण नव्हतं आणि त्यांना बघून माझी अजूनच चिडचिड झाली. आणि ते तिथून ह्याच्या मावशी वगैरे नाही का मागून चला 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 जाऊन द्या जाऊन द्या चला चला. मी म्हणते त्यांना अहो थांबा थांबा थांबा. मी ह्याला पण बोलते थांबा थांबा, पण त्यांचं कंटिन्यू तेच चालले की नाही का चला जाऊन द्या असं आणि तसं. त्यांची बडबड मागून चालूच झाली. मग मला अजूनच जास्त राग आला. मग मी आले ह्याच्यावरच चिडचिड केली आणि मी तिथं गॉगल फेकला आणि म्हणलं की नाही का सोड मला काय फोटो बिटो नाही काढायचे, मला डायरेक्ट जाऊन द्या आतमध्ये असं तसं.
आणि तिकडं आतमध्ये जाऊन मी रडतच बसले डायरेक्ट. मला खूप चिडचिड होते. असं कुणी असं सारखं असं कंटिन्युअली असं माझ्या मागं हे केलं ना, मग मला चिडचिड होती, मग मला सहन नाही होत. मग मी माझा राग मग तो निघून जातो. मग समोर कोणीही असलं तरी मला काही फरक पडत नाही, असा राग आहे माझा. असं सगळं झालं. मग तिथं गेलो आतमध्ये.
मग मम्मी आली आतमध्ये, पाहिलं कन्व्हिन्स केलं, मी कन्व्हिन्स केलं, पाहिलं थोडा तिला वेळ दिला, ती शांत झाली. मग मी वरातीला निघून गेलो. मग तिकडं मग तिच्या भावा पाहिलं भावाला की म्हणलं की आहे ना आतमध्ये शांत, हा म्हणलं ती शांत आहे ना शांत आहे. काय बोलायचं ते, माझा चेहरा रस्ता उतरला होता अख्खा, माझा मूड खराब होता सगळा.
पण ह्याच्या फॅमिलीमुळे झालंय ते, माझ्या फॅमिलीमुळे नाही झालंय.
हो माझ्या तुझे ते ह्याच्यामुळे आलं तर ओळवायला कोण. पहिली गोष्ट असं म्हणायला गेलं तर एक बाबा जर एकतर्फी आम्ही लग्न केलं असतं ना, नाही का, सगळं आम्ही त्यांची पाहिजे गरज नसतेच लग्नाला, तर ही ती गोष्ट आलीच नसती तिथं ओवाळायची. तर तसं नसतं असतं बाबा कोण ओवळाय आहे नाही, ती गोष्ट एक ती समजायला पाहिजे होती, पण ते जाऊन द्या आता झालं ते गेलं. तर नंतर त्यानंतर आला विषय वरात, माझी वरात निघाली, वरात पण चालली, त्यात माझ्या वरातीत कोणच नव्हतं आमच्या.
आणि मला खरं तर
काय सांगायचं बाबा, वरात निघाली फक्त आमचे सगळे भाऊ लोक सगळे गायब. तर मग नंतर आले ते पण उशीर झाला, कोणीच नव्हतं माझ्यासोबत, कोणी म्हणजे कोणीच नव्हतं
प्रतीक सोबत कोणीच नव्हतं. प्रतीक एकटा होता, एकटा. त्याचे भाऊ त्याच्यासोबत कोणच नव्हते.
तिथं. मी मम्मीला मला सांगायचं अगं कोणच अजून आलं नाही, हळूहळू वरात नाही, हळूहळू वरात नाही, पळायला नका लावू, उशीर होऊन दे म्हणून लग्नाला, पण सगळे येऊन दे भाऊ लोक, तसं मी सांगायचो नाही का मम्मीला, म्हणलं पळवू नको पळू नको, हळूहळू जाऊन दे, हळूहळू जाऊन दे.
आणि माझी लई इच्छा होती की मी वरातीत नाही का हा मला घ्यायला येईल नाचायला, नाही का, थोडंसं मी डान्स केला असता. मग मी याला म्हणलं की मला नाचायचंय म्हणून वरातीत.
ते विषय कसा होता माहिती आहे का, इकडचा मेसेज तिकडे पाठवायला कोणच नव्हतं माझ्या आजूबाजूला, कोण म्हणजे कोणच नव्हतं आजूबाजूला, सगळे त्यांचे नाराज होते. तिथं मग वरातीत पण किरकिर झाली जरा, ते गाडी जाण्यावरून ह्याच्यावरून भांडणं झाली, वरातीत पण भांडणं झाली, सांगतो तुम्हाला.
हा हो बाळा.
तिथनं वरातीतून आम्ही आतमध्ये आलो, मग नंतर भाऊ वगैरे सगळे ते भाऊ लोक वगैरे सगळे आले, मग खांद्यावर मला उचलून घेतलं, आम्ही नाचलो वगैरे, डान्स वगैरे केला. तर त्यानंतर मग आतमध्ये आलो एंट्रीला,
त्यानंतर नाही, थांब मला बोलायचंय. तर तिथं मी अजूनच चिडले, कारण की मला वरातीत नाचायचं होतं. आता लव्ह मॅरेज म्हणलं मी हळदीला कुत्र्यागत नाचले होते, तर मला सगळ्यांनी हळदीला पण नाचताना बघितलंच होतं. तर मी वरातीत नाचले असतं तर काय असं वेगळं झालं नसतं. पण तिथं पण मला प्रतीक बोलत होता, नाही तू कशी नाचणार तिथं, पोराकडचे सगळे नाचतात, पोरगी नाही नाचत, नवरी नाही नाचत. पण हे असं कुठं असतं का? आता अनिकेतचं लग्न झालं, अनिकेतच्या लग्नात तर नवरी पण नाचली, नवरीच्या घरचे सगळे नाचले, आणि म्हणजे दोघं पण दोन्ही साईडचे सगळे नाचले. पण माझ्या लग्नात मलाच नाचायला नाही भेटलं वरातीत. म्हणजे आम्हाला दोघांना मला नाचायचं होतं त्याच्यासोबत, पण तसं नाही झालं. आता काय करायचं, सगळ्या गोष्टी माझ्या मनासारख्या नाही होत, त्याच्यामुळं जाऊन द्या, परत मी कधीतरी नाचल. आमची 25वी अॅनिव्हर्सरी असेल ना, तेव्हा मी यासोबत नाचल, असंच छोटं लग्न करून.
बोल आता पुढे.
मग पुढं काय झालं तुझ्या वरात नंतर?
नाही नाही, तू बोल आता.
मला नाही माहिती.
नाही बोल आता. माझी लिंक तुटती तो मध्ये बोलून बोलून, मला पण आठवत नाही एवढं त्या विषयी काय सांगायचं बोलायचं काय सांगायचं.
पण मला ते सांगायचं होतं ना, पण मला ते सांगायचं होतं की तू म्हणला नाही आमच्यात असं नाही चालत, आमच्यात तसं नाही चालत, पोरगी कुठं नाचते का?
तू वरात येऊन नाचायची म्हणत होती, तू पुढं नाचायचं म्हणलीस ना बाहेर, तर झालं असतं.
हो, मग तू कधी बोलला मला? आणि
काय व्हिडिओ करायचे का नाही?
पण बोल ना, पण खरं आहे ते.
काय व्हिडिओ काय फालतूपणा काय बोलते, जी गोष्ट नाही घडली ती गोष्ट बोलते.
घडली ती गोष्ट. तूच गाणं लावायला गेलता ना, मग तू माझ्यासोबत आपल्या लग्नात नसलं असतं तर काय झालं असतं?
नाही कळत. हां, तू आधीच माझा मूड ऑफ केला होतास चालू करून.
असं काय नाही. हे जे घरच्यांमुळं मला नाचायला नाही भेटलं.
करायचं का नाही व्हिडिओ मला सांगे.
नको करू, माझं काय जात नाही.
जाऊन दे सोड.
तुला खरं सांगायला नको ना तुला.
अशा प्रकारे पायलची आणि माझी भांडणं झाली आणि तो पार्ट शूट करून जवळजवळ 10 दिवस झाले. 10 दिवसानंतर तुमचे कमेंट यायला लागले नको असंही ठिकाणी, इंस्टाग्रामवर म्हणा, यूट्यूबवर व्हिडिओ आले म्हणा, लव्ह स्टोरीचा नेक्स्ट पार्ट कधी येणार. तर मग मी म्हणलं की आता परत तो व्लॉग शूट करायचा बसला, व्हिडिओ शूट करायचं बसलं तर म्हणलं परत आमच्या दोघांची भांडणं होणार, मग परत त्या गोष्टी ते उलटणार. त्यापेक्षा म्हणलं मी की जाऊन दे, ह्याच टाकू जे आहे ते काय टाकून देऊ, जे आहे ते काय टाकून देऊ आपण, बघू काय ऑडियन्स म्हणाल त्यावर रिस्पॉन्स असेल त्यानुसार बनवू. जर तुम्हाला परत पार्ट बघायचं असेल पूर्ण व्यवस्थित तर बनवू, पण त्यात पण परत भांडणं झाली तर येणार नाही, समजून घेणार आलं तर हा शेवटचा समजून तुम्ही गृहीत धरा. लग्नाचं सांगायला म्हणायला गेलं तर ब्लॉग सगळे आहेत आमचे, ह्या आधी पण सांगितले <clears throat> सगळे ब्लॉग आहेत, तुम्ही बघा लग्नाचे ब्लॉग, आमची हळदी कशी झाली काय झाली. पायलची पण इच्छा होती खूप काय लग्नामध्ये करण्यासाठी, पण ती नाही होऊ शकली, तर बाकी काही नाही. त्यामुळे पायल ते आता कसं आहे माहिती आहे का, कोणी असो कोणीही, लग्न हे त्याच्या आयुष्यातलं एकदम बेस्ट मुमेंट असतो, तो त्याला एकदम भारी करत असतो. त्यानंतर असतं माणसाच्या जीवनात बड्डे, ॲनिव्हर्सरी अशा गोष्टी असतात, ते माणूस घरातल्या घरात करू शकतो. पण सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे एकदम लाखो रुपये खर्च करून माणूस जी गोष्ट करतो ती लग्नच असतं. त्यामुळे माणसाला असं वाटतं की प्रत्येक गोष्ट एकदम व्यवस्थित झाली पाहिजे, आपल्या मनासारखी झाली पाहिजे, आपल्या त्या गोष्टी नंतर बघताना वाटलं पण की वाव आपण किती छान केलं आहे. त्यामुळं खूप गोष्टी होत्या नाही झाल्या, खूप गोष्टी अशा होत्या ते छान झाल्या. असं पण होतं की आणि 100% कुठल्या गोष्टी पार नाही होत. तर पायलची इच्छा होती की तिथं नाचायची, पण ते आधीच चांगलं त्या विषयावर पण नको बोलायला आपण. आणि लग्नाचं तुम्हाला सांगायला गेलं तर लग्नात आमच्या मला वाटलं नव्हतं असे काय सारखी किरकिर वगैरे भांडणं वगैरे होतील, पण ती झाली. जाऊन द्या त्या विषयावर पण नको बोलला, तर फॅमिली मॅटर होता, नंतर तर सगळे फॅमिलीतले लोक बघतील म्हणतील हा मग परत का त्या विषय उकडून काढतोय वगैरे. त्यामुळं पण असं झालं की मग नंतर मम्मी माझी घाबरायला लागली की नको नको तर लवकर चला घरी आणि असं. मम्मीने घाई लावली माझ्या मागं. जेव्हा आमचा विधी झाला रिसेप्शन लुकमध्ये, तुम्ही कधीही बघा कुठे सोशल मीडियावर रिसेप्शन लुकमधले आमचे फोटोच नाही आहेत.
अक्षरशः. तर फोटो आम्हाला काढायचे भेटले नाही. मम्मीने मागं मग आम्ही रिसेप्शनचा शूट करायला आवरून आलो, सगळे पाहुणे वगैरे गेले होते. त्यानंतर मग रिसेप्शनचा फोटो काढायचा म्हटलं तर मम्मी मागं घायला लावली, तर चला लवकर जेवून घ्या चला असं. तिने मम्मी थांबूनच नाही दिलं, कारण परत काय तर वाढीव कुठं नको व्हायला पाहुण्यांसमोर असं. तर ते आम्ही तिथं पण उरक्त घेतलं लवकर. मग तिथून विदाईच्या टायमिंगचा पण व्हिडिओ आहे, पाहिजे सगळे व्हिडिओ आहेत तिथे तुम्ही बघू शकता. पण तिथं पण घाई लावली, चला घरी चला, चला घरी लवकर, 12 वाजले, असं झालं तसं झालं. तिथनं घरी आलो. घरी आलो आमचा गृहप्रवेशचा व्हिडिओ स्पेशल वेगळा आहे, तोही बघा गृहप्रवेश. तुम्हाला सांगतो मी बघा, मी यूट्यूबवर तुम्ही आमच्या चॅनलवर गेला ना, आमच्या चॅनलवर गेल्यानंतर तुम्हाला प्लेलिस्टमध्ये वेडिंग व्लॉग्स म्हणून दिसेल. जे कोणी आत्ता नवीन असतं सबस्क्रायबर, जे कोणी आत्ता नवीन जॉईन झाले असतील गेल्या एक वर्षात, ज्यांनी आमची वेडिंग व्लॉग बघितले नसतील त्यांनी नक्की जाऊन बघा. जे आत्ता ह्या व्लॉगमुळे नवीन आले असतील किंवा आमची लव्ह स्टोरीचे पार्टमुळे आम्हाला नवीन ऑडियन्स जी जॉईन झाली असेल त्यांनी नक्की जाऊन बघा. आमची प्रत्येक तुम्हाला सांगतो, घरातून निघताना, वरात, विधी, रिसेप्शन, बिदाई, अजून गृहप्रवेश, अजून दुसऱ्या दिवशी तिथं त्या हळदीचा कार्यक्रम, असे प्रत्येक जेवढं तुम्हाला सांगितलं त्याचा प्रत्येकाचा वेगवेगळा पार्ट आहे, प्रत्येकाचा तुम्ही वेगवेगळा पार्ट बघा. त्यानंतर आमचा गृहप्रवेश झाला, तो पण व्यवस्थित झाला, छान झाला, एकदम मस्तपैकी झाला. घरी येईपर्यंत तर काही ना काही तर प्रॉब्लेम होतात. घरी जेव्हा शेवटपर्यंत आमची गाडी येत नाही, ती गाडी पण ठोकली, त्या गाडीला पण चांगलाच खर्च आला, ती गाडी पण एकदम ठोकली गेली. तिथं आमच्या करता तिथं यायला अडचण आहे आणि ती गाडी मोठी होती दादाची, त्यामुळे ती पण ठोकली. तिथंपर्यंत दिवस तर बाबा होतेच वांदे मागं म्हणायला गेलं तर. घरी आल्या गृहप्रवेश एकदम छान झाला आमचा, एकदम व्यवस्थित झाला, आम्हाला आवडला गृहप्रवेश वगैरे एकदम मस्त झाला. त्याचा व्लॉग तुम्ही बघा. अशा प्रकारे आमचं लग्न पार पडलं व्यवस्थित. फक्त हळदीचा विषय होता की वेगवेगळे करायची एकत्र करायची, पण काय होतं पायल इथं तुम्हाला माहिती आहे, एक वर्ष आधीपासून इथंच राहिलं होती. नंतर नंतर सगळे पायलचे घरचे हळूहळू सगळं व्यवस्थित सॉल्व्ह व्हायला लागलं. तर मी म्हणलं 20 एक लोकांसाठी कशाला तिकडे हळद करायची, एकत्रच हळद करू इथं आणि एकदम मस्त करू. हळदीचे ब्लॉग तुम्ही व्यवस्थित बघा. दोन्ही फॅमिलीमध्ये एकत्र एकदम मस्तपैकी हळद केली, एकदम भारी, सगळ्यात भारी झालं ते हळद. पाहायला मला आमच्या लग्नामधले एकदम जे होतं हळदच खूप आवडली, एकदम सगळ्यांनाच हळद आवडली, हळद छान झाली. मग तिथनं पुढं मग कसा विषय झाला तो पण किरकिर सगळा. पायल इथंच राहिली होती आणि पायल माझ्या घर इथे ह्या घरातून निघूनच परत ह्या घरात येणार होती. असं नाही की ती दुसरीकडे येणार होती, मग ह्या घरातून आमच्यासोबत नाही येणार होती आणि आमच्यासमोरच परत येणार होती सोबत. मग त्यानंतर ते घरचे तिकडनंच तसे आले होते, त्यामुळे ते सगळं आता तुम्हाला सांगितलं काय असेल ते पायलने. आणि बोलताना मी पण बघितलं, मी पण मरणाचा फास्ट बोलतोय, तर कोणाला कळलं नाही कळलं मी पण काय सांगू शकत नाही, तर त्यासाठी मी आत्ता सॉरी म्हणतोय, कारण बोलताना माझं होतं पटपट बोलतो मी लय, असं समोरच्या माणसाला कळत नाही, असा विषय होतो, बाकी काय नाही. हा व्लॉग मी इथंच एंड करतो. जवळजवळ मी 5 मिनिटाचं बोलले नाही म्हणता म्हणता मी थोडक्यात उरकणार होतो. हा व्लॉग तुम्ही बघाल, कमेंट करून सांगा तुम्हाला काय तुमचं ओपिनियन असेल, तुम्हाला चांगले वाईट काय कमेंट असतील ते नक्की सांगा. तर आता पायलचे डेली ब्लॉग येत आहेत, तुम्ही बघता डेली ब्लॉग येतात येत डेली. तिला म्हणलं मी काय ना काय तर कर, लोक ऑडियन्स तुझ्या ब्लॉगची वाट बघतात, तू त्यांच्यासाठी काहीतरी काहीतरी आउटपुट दे, त्यांना काय तुझ्या लाईफमध्ये चाललं ते तू सांग, चांगलं वाईट काय काय असून ते सांग. नंतर मम्मीबद्दल पण तिने एक व्हिडिओ बनवला होता, त्यावर पण मम्मी काय 2 दिवस नाराज होती. मम्मी काही जास्त घरात बोलून नव्हती, मम्मीने बोलून नाही दाखवलं की आपण नाही का असं व्हिडिओ बनवला वगैरे, पण नाही झालं ते जाऊन दे. तर पायलला पण ते कसं विषय कसा असतो, पप्पा मम्मी आणि मी आम्ही तिघच घरात असल्यामुळे ना आमचं जास्त बातचीत कोणत्याच होत नाही, गोष्टीच होत नाही. आम्ही असे गप्पा मारत बसलोय किंवा कुठल्या गोष्टी असतं चर्चा करत बसलो असं कधीच होत नाही. कमी किमान किमान मम्मी आणि मी जास्त गप्पा मारायचो पायल येण्याआधी. आणि पायलच्या घरचं कसं होतं, 4 बहिणी, पायलची मम्मी, पायलची पप्पा, पायलची आजी, त्यांच्या घरात एकदम 5-6 जणांचं एकदम मोठी फॅमिली होती त्यांची. त्यामुळं पायला सवय आहे नुसती बडबड करायची, कोणाला कोणाशी गप्पा मारायची, कोणाला कोणाशी बोलायची. पायला त्या आधीपासून सवय. आम्ही आमच्या घरात तीनच लोकं, त्यामुळे आम्हाला कोणाशी जास्त गप्पा मारत नाही. आम्ही एकदम आमचा स्वभाव एकदम शांत शांत, आम्हाला जास्त कोणाशी गप्पा मारायला जास्त आवडत नाही, काय नाही. आम्ही आमचा मोबाईल घेतो आणि बघत बसतो. कुठलाच एक नॉर्मल मुद्दा असला ना तर मग आम्ही त्यावर बोलत बसतो, तसं नाही. पण पायलच्या घरी जास्त फॅमिली असल्यामुळे मोठी ना, त्यांच्या फॅमिलीमध्ये प्रत्येक माणसाला बडबड करायची सवय, तशीच पायलला पण सवय बडबड करायची. म्हणून त्यामुळं पायला इकडे आलो असं होतं की नाही का, अरे सगळेच मोबाईलमध्ये माझ्याशी बोलायला कोणच नाही, मी असतं नाही का गप्पा मागायला, मग तरी पण ती करतेच बाबा सगळ्यांची मस्ती मजा मजाक तिचा चालू असतो. तिथलं ते वाटलं तिने ते व्लॉगमध्ये टाकलं, जाऊन द्यायला, त्याचा काही विषय नाही एवढा, घरात पण काही त्यामुळं काय झालं नाही. तर तुम्ही सगळ्यांनी व्लॉग बघा आणि आत्तापर्यंत मी जेवढं बोललो ते तुम्हाला समजलं असेल मी असं समजतो. आणि माझी मी 2 शब्द संपवतो. तर हाच आमचा हा लव्ह स्टोरीचा शेवटचा पार्ट होता. ह्यानंतर आम्ही Q&A म्हणजे क्वेश्चन आन्सरची पोस्ट टाकू यूट्यूबला, ती तुम्ही बघा. इंस्टाग्रामला कोणी फॉलो नसेल केलं पाहिलं त्यांनी फॉलो करा, इंस्टाग्रामला पण पोस्ट टाकू आम्ही. जर त्या दोन्हीचे आम्ही घेऊन एक मस्तपैकी व्लॉग बनवू, एक मस्तपैकी व्हिडिओ बनवू. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देऊ आम्ही, प्रत्येक प्रश्नाची जेवढी पॉसिबल होईल तेवढेचे उत्तर देऊ. तुम्ही मेसेज करा आणि हे करा, सगळं करा, देऊ आम्ही उत्तर नक्कीच. तर बाय बाय.